राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये मोफत वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथ पूर्वेच्या नवरेनगर परिसरातील साई सिटी हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर इथं हे आरोग्य शिबिर पार पडलं. शिवसेना शिंदे गटाचे नवरेनगर विभाग प्रमुख मिलिंद गान आणि चंदा गान यांच्या पुढाकारानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात नागरिकांच्या विविध तपासण्या मोफत करण्यात आल्या. शिवसेनेचे अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी शिबिराला उपस्थिती लावली होती. यावेळी रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी उपशहर प्रमुख अरविंद मालुसरे, नवरेनगर विभाग प्रमुख मिलिंद गान, चंदा गान, प्रकाश डावरे, प्रदीप सिंग यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
4ला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, 5ला अरविंद वाळेकर आणि 9ला एकनाथ शिंदे साहेब असा हा सप्ताह असतो. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये जो जोश येतो, कार्यकर्त्यांना नागरिकांना काय हवं आहे, नागरिकांना सुखसुविधा मिळवून देण्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या काळजीपोटी एक आरोग्य शिबिर या सिटी हॉस्पिटलमध्ये माननीय नवरेनगरचे विभाग प्रमुख मिलिंद गान, चंदा गान, त्यांचे कार्यकर्ते या सगळ्यांनी हे सिटी हॉस्पिटलमध्ये या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यात आमचे शिवसेना शहर शाखेचे सर्व पदाधिकारी यांनी देखील त्यांना मदत केलेली आहे.